नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बांधकाम आणि ड्रेनेज विभागातील अधिकारी चव्हाण तसंच तेजस शहा यांच्या कार्याची चौकशी व्हावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, अशी मागणी दलित महासंघाचे मोहिते गटाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आज केली आहे. 100 फुटीवर पडलेल्या भगदाडात उतरून त्यांनी आज आंदोलन केलं, त्यावेळी ते बोलत होते. पाहूया.
अरे दिसलं शहर, अरे दिसलं शहर. आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कुठचं म्हणतं घेत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
हर्षावर फौजदारीचा गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
हर्षावर 100 कोटीच्या भ्रष्टाचाराची चौकशी अरे 100 कोटीच्या भ्रष्टाचाराची
शिवाय राहत नाही. झालीच पाहिजे.
तुम्हाला काय कळतं ना, व्हिडिओ चालू आहे.
काय केलं?
परत करा.
अरे दिसलं शहर, अरे दिसलं शहर. अरे शह, शह, कोण, कोण? सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा बांधकाम विभाग तसाच ड्रेनेज विभाग विधानभवनापर्यंत चर्चेत राहिलेला आहे आणि एक वेळा कोट्यावधी रुपयाचा निधी येऊन सुद्धा या ठिकाणाला जे अधिकारी येऊन बसलेले आहेत ते अधिकारी मोठे भ्रष्टाचारी आहेत आणि चव्हाण साहेबांचं नाव मला वाटतंय पाक दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, भ्रष्टाचार करतायत. पण ठेकेदारांची लागेबाधे असल्यामुळं संबंधित वाटण्या व्यवस्थितरित्या करत असलेले चव्हाण व शहा यांना त्या पदावर व्यवस्थितरित्या बसवलं गेलं आहे. गेल्या काही दिवसात सांगली 100 फुटी हा 100 फुटीतील जिल्ह्याची एक बायपास म्हणून ओळखला जातो. या ठिकाणाला या 100 फुटीच्या सुशोभीकरण तसेच विकास कामांना डांबरीकरण दुरुस्तीकरणासाठी 100 कोटी रुपयाचा निधी आला, पण हा निधी शहा आणि चव्हाण यांनी ठेकेदारांना हाताशी धरून तो गिळकृत केलेला आहे. या ठिकाणाला मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. या गेल्याच महिन्यात ट्रेनिंगचं काम आणि रस्त्याचं काम या ठिकाणी चालत होतं, पण या ठिकाणाला अचानकपणे असे मोठे मोठे भगदाड या ठिकाणी 100 फुटीला पडत आहेत. पण संबंधित अधिकारी याकडे पूर्णपणे लक्ष देत आहेत. वरिष्ठ अधिकारी टक्केवारी घेऊन झोपेचं सोंग घेत आहेत. त्यामुळे आम्ही आज दलित महासंघाच्या वतीनं या खड्ड्यात उतरून निदर्शनं केले आहेत आणि शाह यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा, त्याच्या मालमत्तेची चौकशी करा. येत्या काळात या 4 दिवसात जर संबंधित शाहवर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून त्याला सेवेतनं बडतर्फ केला नाही तर शाहला या खड्ड्यात आणून काढल्याशिवाय राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.
दलित.